तर नमस्कार, आज आपण आलेलो आहोत साईधाम अंबिकानगर येथे आणि बघू शकताय आपण की इथे हे जे लिंबाचं झाड आहे की ह्याच लिंबाच्या झाडाखाली जे श्री साईबाबा होते ते ह्याच लिंबाच्या झाडाखाली आलेले होते. आणि ह्या लिंबाचं रहस्य असं आहे की इथे या लिंबाला जर आपण जर दक्षिणा जर मारल्या तर आपल्या मनामधल्या ज्या इच्छा मनोकामना ज्या आहेत त्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्णपणे पूर्ण होतात. आणि जसं की आपण इथे बघू शकताय की इथे एक छान प्रकारे जे शंकर महाराज आहे ते शंकर महाराजांचं मंदिर पण आहे. आणि आपण आता लगेचच जे साईबाबांचं इथे एक मंदिर आहे भव्य दिव्य ते मंदिर बघूयात. आणि जसं की आपण बघू शकता इथे नंदी महाराजांची पण मूर्ती आहे आणि इथे महादेवांची पण एक पिंड आहे. आणि फायनली आपण जसं की बघू शकता आपण मंदिरामध्ये पण आलेलो आहोत आणि खूप मोठं एक साईबाबांचं इथे मंदिर आहे. श्रद्धा सबुरी इथे लिहिलेलं आहे. इथे आपण स्टार्टिंगला दर्शन घेऊया. आपण बघू शकताय इथे साईबाबांचं एक भव्य दिव्य मंदिर आहे. आणि जसं की आपण माहिती घेतल्याप्रमाणे या मंदिराची जी स्थापना आहे ती सोळा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी झालेली होती. आणि याच मंदिराचा जो वर्धापन दिन आहे तो परमपूज्य धोंडीराम बाबा चव्हाण यांच्या हस्ते झालेला होता. मंदिरामध्ये पूर्णपणे एकदम शांततामय वातावरण आहे. आणि जसे आपण माहिती घेतल्याप्रमाणे या मंदिरामध्ये जेही सर्व साई भक्त येतात त्यांचे सर्व ज्या इच्छा आकांक्षा पूर्णपणे पूर्ण होतात इथे दर्शन घेतल्याच्या नंतर. आणि जसं की आपण माहिती घेतल्याप्रमाणे या मंदिराची जी स्थापना होण्यामागे एकमेव कारण होतं की साईबाबांनी जे परमपूज्य धोंडीराम बाबा चव्हाण होते त्यांना त्यांनी रिद्धी सिद्धी प्राप्त केलेली होती. त्याच त्याच्या जोरावरती त्याचेच पूर्णपणे जी माहितीप्रमाणे धोंडीराम बाबा चव्हाण यांनी या मंदिराची स्थापना केलेली होती. आणि तसेच आपण आता प्रस्थान करणार आहोत गुरुवर्य परमपूज्य धोंडीराम बाबा चव्हाण यांच्या समाधी मंदिराकडे. तर आपण बघूयात समाधी मंदिर कसे आहेत. आणि आता आपण आलेलो आहोत परमपूज्य धोंडीराम बाबा चव्हाण यांच्या समाधी मंदिराकडे. तर आपण बघू शकताय की इथे जे धोंडीराम बाबा चव्हाण होते यांनाच साईबाबांनी रिद्धी सिद्धी प्राप्त केलेली होती आणि त्याच जोरावरती परमपूज्य धोंडीराम बाबा चव्हाण यांनी जे पूर्णपणे ज्यांचे जे भक्तगण होते त्यांच्या पूर्णपणे समस्यांचं निराकरण केलेलं होतं. आणि जेही ते साई भक्त येत होते त्यांचे जे कोणतीही समस्या घेऊन आल्याच्या नंतर धोंडीराम बाबा चव्हाण त्यांच्या समस्यांचं निराकरण करतच होते. जसे आपण इथे बघू शकता की बाहेर ना मंदिराचा परिसर खूप मोठा आहे आणि इथे दरवर्षी सोळा जूनला जे या मंदिराचा जो आहे तो वर्धापन दिन साजरा केला जातो. आणि माहितीच्या आधारे इथे कमीत कमी जे भक्तगण आहेत ते वीस ते पंचवीस हजार भक्तगण इथे दरवर्षी सोळा जूनला जो कार्यक्रम असतो तो तो होतो.
आणि दरवर्षी इथनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, रामनवमी जी असते, तर रामनवमीला इथनं खूप मोठी अ, पालखी सोहळा जो असतो तो पण इथनं आयोजित केला जातो. आणि तरी पण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व साई भक्तांना एक अ, विनंती आहे की त्यांनी सोळा जूनला इथे खूप मोठा भव्य दिव्य असा सोहळा याही वर्षी पार पडणार आहेत, तर सर्व भक्तांनी ते यावा. स- इथे पूर्णपणे सांस्कृतिक कार्यक्रम पण आयोजित केला जातो आणि पूर्णपणे इथे महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्व साई भक्तांना नम्र विनंती. आणि अ, सर्वांना व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.